आज आपण पोहे आणि हिरवे वाटाणे वापरून मस्त खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीही बनवू शकताय. खूप भारी लागतात. तर त्यासाठी इथं मी एक 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. ते सर्व आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. 1 ते 1.5 चमचा धणे घेतलेले आहेत आणि एक मोठी वाटी भरून वाटाणे सोलून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात घालून याला झाकण लावून याची बिना पाणी घालता एक पेस्ट बनवून घेणार आहोत. इथं परातीमध्ये मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो ना तेच पोहे आहेत. याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, याला 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. पोहे धुतल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून आहे ना एक 10 मिनिटांसाठी आपण याला मुरत ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी पोहे चांगले भिजले जातात. मग याला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मॅश करून घ्यायचं. पोहे चांगले मिक्स झाले की मी इथं 1.75 वाटी बेसन, 0.75 वाटी तांदळाचं पीठ, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं पीठ तुमच्या घरामध्ये जे उपलब्ध असतील ना ते तुम्ही घेऊ शकताय. 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत, याने खुसखुशीत असे थालीपीठ बनतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मी इथं जिरं पावडर घातलेली आहे, हळद आणि थोडंसं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे आणि भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते घालायचं. आता इथं तुम्ही फ्रेश पालकसुद्धा वापरू शकताय, मेथी वापरू शकताय. म्हणजे मुलं ज्या भाज्या खात नाहीत ना अशा भाज्या तुम्ही या थालीपीठामध्ये त्यांना वापरून खाऊ घालू शकताय. खूप छान लागतात. आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं, कारण जे आपण वाटाणे वगैरे वाटले ना त्याच्यामध्ये थोडंसं ओलावा असतो. नंतर मग याच्यामध्ये लागेल तसं पाणी घ्यायचं आणि पीठ चांगलं सॉफ्ट मळून घ्यायचं. पीठ खूप जास्त घट्टसुद्धा मळून घ्यायचं नाही. तर हे बघा, याप्रमाणे मी याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवायला घेऊया. तर तयार पिठातील मी एक मीडियम आकाराचा गोळा काढून घेतलेला आहे. इथं पोळपाटावरती मी कॉटनचा ओला कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. तयार पिठाचा गोळा ठेवायचा आणि थालीपीठ लावून घ्यायचं. जसं तुम्हाला हवं असेल पातळ, जाडसर असं आवडीप्रमाणे तुम्ही याचं थालीपीठ लावून घेऊ शकताय.
हे बघा, आणि थालीपीठ झाले ना लावून की मग असे होल पाडायचे, म्हणजे याच्यामध्ये तेल सोडलं ना की थालीपीठ सर्व बाजूने अगदी मस्त असे भाजले जातात. इथं मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. लोखंडी तव्याला काहीही आपण बनवलं तर ते चिकटलं जातं, त्यामुळे अगोदरच चांगलं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. याच्यावर थालीपीठ घालायचं आणि लगेचच झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. मंद गॅसवर थालीपीठाला चांगली वाफ बसली मग याच्यावर या होलमध्ये आणि सभोवती थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि थालीपीठ पलटून घ्यायचं. मस्तच खूप छान रंग आलेला आहे. असंच आपण प्रेस करत दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं. मस्तच दोन्ही बाजूनी थालीपीठ भाजून झाली की मग अशी एखाद्या जाळीवर ठेवायची, म्हणजे याच्यातून वाफ निघून जाते आणि थालीपीठाला पाणी सुटलं जात नाही. बाकीची थालीपीठंसुद्धा आपण याच पद्धतीने बनवणार आहोत. तर थालीपीठ असं थोडा वेळ झाकून घेतल्यामुळे थालीपीठ चांगलं वरच्या बाजूने सुद्धा चांगलं शिजलं जातं. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.